नमस्कार. आज आपण इन्स्टंट जॉब कॉलसाठी ho'oponopono prayer करणार आहोत. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूवार सोडा. तुमच्या शरीरातील, मनातील सगळी चिंता सोडा आणि ही ho'oponopono healing prayer तुमच्या जॉब एनर्जीमधील सर्व जुने अडथळे, भीती आणि डाऊट डिझॉल्व करते. फक्त रिलॅक्स व्हा आणि ऐकत राहा. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअर्ससाठी. Thank you, माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करत आहे. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअर्ससाठी. Thank you, माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा स्वीकारत आहे. I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअर्ससाठी. Thank you, माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअर्ससाठी. Thank you, माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो.
I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअर्ससाठी. Thank you, माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअर्ससाठी. Thank you, माझ्यासाठी जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअरसाठी. Thank you, माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअरसाठी. Thank you, माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअरसाठी. Thank you, माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो.
I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me. माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअरसाठी thank you. माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me. माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअर्ससाठी thank you. माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me. माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअर्ससाठी thank you. माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me. माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअरसाठी thank you. माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. I am sorry my dear job. कितीदा मी निराश झाले किंवा निराश झालो. कितीदा मी स्वतःवर शंका घेतली. Please forgive me. माझ्या सर्व भीतीसाठी, माझ्या पास्ट फेल्युअर्ससाठी thank you. माझ्यासाठी योग्य जॉब आधीच तयार आहे. Thank you universe, I love you. मी माझ्या करिअरला प्रेमाने स्वीकारते किंवा प्रेमाने स्वीकारतो. मी माझ्या कामाशी असलेलं नातं हीलिंग करते किंवा हीलिंग करतो. डिअर युनिवर्स, मला माझा योग्य जॉब मिळतो आहे. माझी एनर्जी ओपन आहे. Thank you, thank you, thank you. धन्यवाद.